ए टमाटे 10 रुपये किलो, टमाटे 10 रुपये किलो, टमाटे 10 रुपये किलो.
कशी दिले टमाटे?
10 रुपये किलो.
10 रुपये किलो?
हा.
जरा कमी करून दे की.
कमी अजून किती न करायची ते?
जास्त घेतो.
किती घेता हो?
5 किलो घेतो.
5 किलो घ्या ना 10 किलो घ्या, 10 रुपयाच्या खाली नाही.
मरणाची स्वस्त झाली ती टमाटी, वाटाला टाका लागली ती, 10 रुपये किलो सांगायला लागला. 5 न दे.
अहो 10 रुपये लय नाही हो, शेतकऱ्याला तिथं पिकवून आणायचं आहे.
5 न दे, 5 न परवडते.
कुठं कंपनीत ना आणलं, इथं इकाला बसलं नाही, 3 महिने ह्याला कष्ट करावं लागतं तवा येते आपले पस्तूर. 10 रुपये नाही तर ह्याला जास्त.
मरणाचं पिकाल ती सगळ्या बाजारात टमाटीच आहे ती. 5 न लाव, 5 न 5 किलो घेतो.
अहो 5 रुपये कशाला येत आहे, फुकटच घेऊन जावा गे.
ए, फुकट खायची सवय नाही आपल्याला.
ए टमाटे फुकट, टमाटे फुकट. घेऊन जावा.
अरे फुकट खायची सवय नाही.
अहो घ्या हो, घेऊन जावा फुकट.
पाच न दे, फुकट नको, फुकट खायची सवय नाही. 5 रुपये किलो न दे.
हो का आजोबा, तुम्ही वयानं बी लय मोठा हो आणि साक्षात तुम्ही पांडुरंग विठ्ठल आहे. तुम्हाला जास्त बोलायची आपली पावर नाही किंवा माझी कॅपॅसिटी नाही. तुमच्याच मनानं तुम्हाला किती रुपयानं घ्यायचे ते तेवढे न घ्या, नसेल तर तुम्ही फुकटच घेऊन जावा. घ्या हो का?
फुकट न का 5.
घ्या हो, घ्या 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 घ्या, फुकट घ्या, घ्या की फुकट.
फुकट न नको, मला टमाटीच नको.
घ्या की.
10ला 1.5 किलो.
मला टमाटीच नको.
जावा. ए टमाटे 10 रुपये किलो.
10ला 1.5 किलो टमाटे.
टमाटे 10 रुपये किलो.
10ला 1.5 किलो बाबा, 10ला.
ए टमाटे फुकट, टमाटे फुकट.
10ला.